तर अतिशय सुंदर नजारा आहे मंडळी.
काय दिसलं?
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर मंडळी आता आपण बिर्ला गणपती क्रॉस केलेला आहे, ज्या ठिकाणी आपल्याला कन्फ्युजन होतं ओल्ड हायवे आणि एक्सप्रेस हायवे ह्या दोन्हीमध्ये कन्फ्युजन होतं. मग आता आपण चौकशी केली आणि आपण आता आहोत जुना पुणे मुंबई हायवेवरती. तिथून आपण जाणार आहोत आता आपल्या डेस्टिनेशनकडे. कुठं जाणार आहोत ते तुम्हाला ह्या व्हिडिओमध्येच बघायला भेटणार, त्याच्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. आपला प्लॅन जो आहे 3 स्पॉट कव्हर करायचा आहे आपल्या ट्रिपमध्ये. <laughs>
मिलिटरी पोलिसांची स्कूलची बस आहे ती, ब्ल्यू कलरची जी आहे ती, कारण की त्यात मिलिटरी पोलीसच होते आता.
स्कूल बस आहे, हो, ब्ल्यू कलरची, हां मिलिटरी पोलीस होते,
तर रोड बघू शकता, खूप छान आहे हायवे. असं नाही आहे की जुना हायवे आहे किंवा जुना एक्सप्रेस रोड आहे म्हणून खडखड आहे किंवा खड्डे आहेत.
बरोबर.
तर छान आहे रोड हा पण.
मग तो जो एक्सप्रेस हायवे तयार केला आहे तो नॉनस्टॉप आहे, जो आपल्या लेफ्ट हँड साईडला पलीकडच्या साईडला आहे ते. आणि आपण जो चाललो आहे तो चाललो आहे जुना पुणे मुंबई हायवेवरून.
आणि तिकडे टोल पण लागतो, इकडे टोल नाही आहे.
हां, आणि दुसरी गोष्ट, ओल्ड हायवेने जाऊ किंवा एक्सप्रेस हायवेने जाऊ, दोन्हीचं डेस्टिनेशन ते एकच मार्ग लागणार आहे, त्याच्यामुळे आपण ओल्ड हायवेने चाललो आहे. मोकळं झालंय.
तुम्हाला जर म्हणजे लवकर जायचं असेल तर तुम्ही एक्सप्रेस हायवेने सुद्धा जाऊ शकता.
म्हणजे कामशेत घाट आहे, खंडाळा घाट आहे, इथून आपल्याला लागणार.
वर खाली.
पण आता आपल्याला जो फर्स्ट आपला स्पॉट कव्हर केला आपण तो बिर्ला गणपती. आता आपण सेकंड स्पॉट आपण कव्हर करणार आहोत, ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर चला, आता इथून आपल्याला 28 किलोमीटर लोणावळा आहे.
आली.
तळेगाव, आता आपण म्हणजे आपण तळेगावमध्ये आता आहोत आणि कामशेत म्हणजे लोणावळा क्रॉस करणार आहोत, कामशेत क्रॉस करणार आहोत. असा आपला प्रवास आहे या आजच्या दिवसाचा.
तर आता आपण आलेलो आहे डोंगराजवळ, खूप जवळ आहे. तर बहुतेक हा घाट आहे असं वाटतंय. हो, घाटच आहे.
इथं मंकी दिसताय.
तर अतिशय सुंदर नजारा आहे मंडळी. नॉर्मल घाट आहे आणि पुढे आता मला वाटतं कामशेत आहे. हा, हे कामशेतच आहे. आता आपण घाट उतरलोय खाली. आता इथून आपण चाललोय आता लोणावळाकडे आणि अजून आपला जो डेस्टिनेशन आहे तो नियर अबाउट अजून 23-25 किलोमीटर आहे. 25. आणि आपली गाडी पण कसं आता एक सारखं व्यवस्थित असे चालवली ना तर मजा येते. सारखं टर्न आणि ट्रॅफिक असेल ना थोडासा त्रास होता.
हे किती छान आहे बघा.
किती छान अशी बिल्डिंग बनवतात ते, रिसॉर्टच असेल ते.
तर मंडळी, आता आपण आलो आहे लोणावळ्यामध्ये आणि आपण फर्स्ट टाइम जेव्हा लोणावळ्याला आलो तेव्हा आपण इथून चिक्की घेतली होती मगनलालमधून.
आता पण घेणार आहे.
आणि आता आपण घेणार आहे रिटर्न जाताना वगैरे, किंवा असं हे करून घेऊया, म्हणजे लेकरांना थोडंसं प्रवासामध्ये खाण्यासाठी होऊन जाईल. कारण की इथलं वातावरण, क्लायमेट, घरं अतिशय सुंदर आहेत.
Right right.
Monkey बघायचंय. मंकी. मंकी.
आता इथून आपण जाणार आहोत आपल्या सेकंड डेस्टिनेशनकडे आणि आता सुट्टी असल्यामुळेच आपण बाहेर निघालो आहे आणि उत्सुकता आहे. आम्ही पण पहिल्यांदाच इथं आलोय. आता कसं असणार आपल्याला पाहायला भेटेलच नक्की. तर चला, झिगझॅग रोड आहे आणि कॉटेजेस बघू शकता डाव्या साईडला, अतिशय सुंदर. खरंच वातावरण इथलं वेगळं आहे आणि युनिक आहे, अतिशय असं फ्रेश वाटतं.
काय बाळू मामा देवस्थान, इथून सरळ संत बाळू.
हां, हेच आहे. तर आपल्या डाव्या साईडला जे आहे तो आहे नारायणी धाम.
In 200 meters, turn right.
आता आपल्याला आपण जवळ आलेलो आहे आपल्या डेस्टिनेशनच्या, म्हणजे तो आहे आपला नारायणी धाम. तर आता बघूया आता मेन गेट किंवा एंट्री कुठून आहे ते.
वा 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 वा, कसलं भारी.
इधर बघा. धन्यवाद काका.
तेव्हा कसे वाले.
काय दिसलं? काय दिसलं? काय दिसलं?
तेव्हा की कसे वाले. कुठे?
कसं उभारले?
Mickey Mouse.
कुठं मिकी माऊस उभारले दाखव बरं.
आता उतरल्यावर दाखवतो.
तिथे काय झालं एवढं खुश व्हायला?
दीदी, दीदी, माझं ठेव.
तर मंडळी, आता आपण पोहोचलो आहोत आपल्या सेकंड डेस्टिनेशनमध्ये आणि तो आहे नारायणी धाम. तर श्रुतिका, फक्त जरा मला पुढं अजून गाडी घेऊ का तेवढंच सांग. आणि मागं बघू शकता तुम्ही नारायणी धाम आहे आणि आम्ही कमीत कमी 1.5 तास झाला गाडी चालवतोय, तर कदाचित ते कंटाळले असतील, तर त्यांच्यासाठी खास आता खेळायला वगैरे आहे. तर अतिशय उत्तम आणि छान वेळेमध्ये आपण आलो आहे. आता चला बघूया आपण आतमध्ये आपल्याला काय काय शूट करायला भेटेल आणि जसं भेटेल आम्ही तुमच्यासोबत शेअर करू. तर चला, म्हणून बघा कसं फोनवरती बोलतोय. आणि या ठिकाणी बघू शकता आपण आता पोहोचलो आहे नारायणी धाम इथे लोणावळा तांगुर्ली.
तर मेन म्हणजे खास मला काय आवडलं, मेन एंट्री छान आहे. पार्किंगला आपल्याला गाडी व्यवस्थित पार्क करता येते. तुम्ही बघू शकता आपण गाडी मस्त असं पार्क केलेली आहे. आणि या ठिकाणी आहे मुलांना खेळण्यासाठी. तर बघूया श्रुतिका काय करते. काय करतो बाळा?
हे उघडून द्या ना, उघडून द्या.
का का?
लवकर या, डोक्याला कोण नाही.
तर सारंगीचं मस्त असं इथं आवरून झालेलं आहे, वेणी वगैरे घातली. आणि मनू पण आता गणपतीचा व्हिडिओ काढतोय. तर आपण चप्पल काढून ठेवायचा प्लॅन केलाय. मस्त अशी गाडी आपली पार्क झालेली इथे. सारंग आणि सारंगी <laughs> लगेच चढले पण. कुठनं एंट्री केली? इथूनच शॉर्टकट. अरे वा मस्त. तर सारंगी इथे खेळते मस्त.
घसरताय.
<laughs> थांबू थांबू,
थांबा.
तू झोका घेऊ नको ना, थांब तू. पोटात गुदू गुदू, तू पिंगा घेऊ नको ना. तर या ठिकाणी मनू पण आहे ना मस्त आपलं VIP झोका, VIP झोकावरती बसलं.
दे ना.
मी पाहायला लागेल हा, हे पाहायला लागेल, पाहायला लागेल ते. तर आता सारंग आणि सारंगी दोघं पण बसतात त्याच्यावरती मस्त. हे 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 झोका पण पहिल्यांदा असं बघितलं आहे ना ग, आधी कुठंच नसायचं असलं है ना.
पुण्यातल्या गार्डन मध्ये नाही आहे ना. हे नवीनच झोप आहे, नवीनच झोप आहे, नवीनच झोप आहे.
चल चल लवकर लवकर खेळ पिल्लो, लवकर घसरगुंडी.
तिकडून
हां लवकर को.
आदळायची एकदम खड्डा आहे इथं खाली. पडलं तर कसलं लागवले बघा हे. हा बघा हे.
हां
असंच आदळणार लेकरू, आदळलं तर खाली.
पाय पाय आलं बघ म्हणू.
म्हणून तो बांधण्याचं आहे.
नाही इथं पाठीच्या माकड हल्लाच लागतं ते.
हाय हाय, मी हाय तुला.
हे कारंजा थोड्या वेळाने स्टार्ट होईल. हे कारंजापाशी उभार की पिल्लू, पटकन फोटो काढू. तर आता आपण आलो आहे नारायणी धाम. इथे आतमध्ये आपण एंट्री केलेली आहे. त्याच्या अगोदर आपण मुलांसाठी खेळायला वेळ दिला, तर त्याच्यामुळे कसं त्यांचंही मूड होऊन जाईल ना. तर बघू शकता असं कारंजा पण आहे ना, अतिशय सुंदर त्यांनी बनवलेलं आहे. कारंजा असं कमी होतो, परत जास्त होतो आणि आता कमी होत होत मंदिरचा कळस पण दिसतंय. मी सारंग सारंगी बघतायत कारंजा.
आता फक्त मधलं बंद झालं, आता मधलं चालू
आता साईडचं पण बंद होतंय ना.
नाही. आता मधलं चालू झालं, साईड.
वाव, मस्त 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 मस्त, खूप छान, अतिशय सुंदर असं कारंजा आहे. आणि उन्हाच्या प्रकाशामध्ये पण अतिशय सुंदर असं दिसायला लागलं कारंजा.
तर अतिशय सुंदर असं मंदिर आहे. आता आपण आलो आहे नारायणी धाम इथे. तर सारंग, सारंगी, श्रुतिका खूप एन्जॉय करतात. अतिशय समाधान, शांत असं वातावरण आहे, एन्व्हायरमेंट आहे एकदम भक्तिमय. आतमध्ये एंट्री केल्या केल्या इथं असं आपल्याला दिसतो कारंजा. तिथं आम्ही जरा फोटोग्राफी वगैरे केली आणि खूप छान असं निसर्गरम्य असं गार्डनसुद्धा आहे. आणि सरळ इथं मॅट. नारायणी धाम मंदिर मा नारायणीला समर्पित आहे. हे मंदिर 2002 मध्ये बांधले गेले होते आणि एक सुंदर पांढऱ्या संगमरवरी रचना आहे. मंदिराचे मुख्य देवता मा नारायणी आहे आणि मुख्य मंदिराच्या दोन्ही बाजूला गणपती, हनुमान आणि इतर देवदेवतांना समर्पित मंदिरे आहेत. देवतांना चकचकीत दागिन्यांनी सुशोभित केलेले आहे. हे तिथून थोडंसं पुढं आले की आपल्याला इथे शंकराची मूर्ती दिसत आहे इथे खूप छान. चल पिल्लो, वरच जायचं आपल्याला. तुम्ही बघू शकता की मंदिराच्या प्रवेशद्वारापर्यंतच्या मार्गावर कारंजे आहेत. आम्ही पाहिलेलं सुंदर असं हे नारायणी धाम मंदिर. मी सर्वांना विनंती करतो, नक्की या तुम्ही.
मला घंटी वाजवायचंय.
अजून जरा, अजून जरा ताकद, जोरात ताकद, लास्ट ट्राय कर, जोरात जोरात. तुम्ही ज्यावेळेस याल ना, तुम्ही स्वतः डोळ्याने पाहाल तेव्हा खरंच तुम्हाला सुद्धा एक आनंद, प्रसन्न वाटेल. मंदिराची कलाकृती, रंगरंगोटी, त्याचबरोबर देवदेवतांची आरास, त्यांचे अलंकार अतिशय अतिशय सुंदर. त्यांनी छतावरती सुद्धा अतिशय सुंदर असं कलाकृती केलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही गेलो पुढे दर्शनासाठी. आतमध्ये गेल्यानंतर डाव्या बाजूला आहे गणपतीची मूर्ती, मध्ये आहे नारायणी देवीची मूर्ती आणि उजव्या बाजूला हनुमानजीची मूर्ती. काही घाई गडबड नाही, एकदम आरामात, शांततेत, भक्तिमय दर्शन असं झालेलं आहे. सुरुवातीला आम्ही गणपतीचं दर्शन घेतलं, त्याचबरोबर नारायणी देवीचं, मग त्यानंतर हनुमानजी.
पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्य अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। सदा गणेश जी महाराज आपके बच्चों की रक्षा करे।
मग दर्शन झाल्यावर आम्ही बसलो सभामंडपामध्ये. थोडंसं पूर्ण देऊळ आपल्या डोळ्यांनी पाहून घेतलं. अतिशय सुंदर असं मंदिर आहे, सभामंडप आहे आणि थोडंसं प्रार्थना करत बसलो आम्ही. त्याचबरोबर मुलंसुद्धा खेळत होती, ते मुलांनाही थोडंसं प्रसन्न वाटलं, छान वाटलं आणि मग आम्ही निघालो पुढे. चला तर आपण जाऊया गोशालामध्ये. या गोशालेमध्ये आहे ना, आपण आपल्या हाताने या गायींना आपण चारा देऊ शकतो, त्यांना खाऊ घालू शकतो, त्यांची सेवा करू शकतो. आणि प्रत्येक गायीचे वेगवेगळे असे नाव आहेत इथे आणि प्रत्येक भक्त त्यांच्या सेवेसाठी रुजू असतो. त्याचप्रमाणे मी सुद्धा तिथे आतमध्ये गेलो आणि गायींना चारा दिला. तर म्हटलं की चला आतमध्ये थोडंसं जाऊया. तर आत शेवटपर्यंत आपण गेलो तर तिथं आपल्याला श्रीकृष्णाची मूर्ती दिसते. तर अशा प्रकारे आम्ही आतमध्ये जाऊन गायींची सेवा केली. तर तुम्ही बघू शकता, खूप छान. तुम्ही सुद्धा या नक्कीच. सुंदर असं गार्डन आहे, खूप छान लॉन म्हणू शकतो आपण. ह्याच्या आतमध्ये बहुतेक एंट्री नाही आहे. खूप छान असं आमचं दर्शन झालेलं आहे आतमध्ये. वाव, इथं असं गुलाबाचं गार्डन आहे, फक्त गुलाबच गुलाब. खूप छान असं म्हणजे गुलाबाचं शेत म्हणू शकतो. खूप छान असे गुलाब आलेले आहेत. बरोबर इथं सनसेट आता होतोय, त्याच्यामुळे खूप छान असं दिसतंय मंदिर. आणि हा जो आहे नारायणधाम मंदिर आहे आणि इथं जो आहे हे जे पूर्ण एंट्री आहे, लॉन्स आहे, गार्डन आहे. तर मंडळी आता आपलं दर्शन झालेलं आहे नारायणी देवीचं. आता इथून आपण पुढे जाणार आहोत खंडाळाला. इकडनं जायचं ना? तर मंडळी आता आपलं दर्शन झालंय नारायणी देवीचं, मागं बघू शकता मंदिर. इथून आपण चाललो खंडाळाला.
श्रुतिकाला म्हटलं की एक आपण फोटो वगैरे काढूया. अगं मग किती मोठं टिपका लावलं त्यांनी. अतिशय सुंदर असा नजारा आहे आणि सनसेट असल्यामुळे ना खूप छान दृश्य दिसतंय. आता आपण निघालोय बॅक टू नेक्स्ट डेस्टिनेशन. आता आपला प्रवास कंटिन्यू चालणार आहे. तर कसं वाटलं श्रुतिका, कसं होतं मंदिर नारायणी धाम? सारंगी, कसं वाटलं तुला आजचं मंदिर?
आता गणपती पाशी जायचं.
हो, आता गणपतीपाशी जायचं आपल्याला. परंतु खूप छान वाटलं. आम्ही निघताना पण व्यवस्थित टाइम शेड्यूल केलता, कसं जायचं कुठे जायचं ते. आणि आत्ता सेकंड जो स्पॉट होता जे तुम्हाला आत्ता या व्हिडिओमध्ये पाहायला भेटते तो आहे नारायणी धाम. तर मंदिर कसं वाटलं ते नक्कीच कमेंट करून सांगा. आम्ही प्रयत्न केलं थोडंफार शूट करायचं, देवदर्शन झालं, शूटिंग करणंही झालं. तर खूप छान वाटलं, प्रसन्न, शांत आणि एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. तर चला आता आपण पुढचा प्रवास करूया.
मम्मा, दोघं पण.